Thackeray होते, Uddhav Thackeray होते. त्यामुळे मराठी माणूस हा एकत्र येतोय ही भावना जी आहे ती Maharashtra ला खूप मोठी आहे, मराठी माणसाला खूप मोठी आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं वातावरण काय बघा, महायुतीचं सरकार आहे, भाजपचे मंत्री म्हणतात कशाला तुम्ही एवढा आग्रह धरताय, कशाला मारपीट करतायत आणि तुम्ही नळ बाजारमध्ये जाऊन का असं करत नाहीत, अशा प्रकारचं वातावरण आहे. म्हणजे भाजप एका बाजूला आहे, भाजपचं असं म्हणणं हिंदी राहिली पाहिजे, मराठी राहिली पाहिजे आणि हिंदी राहिली पाहिजे. पण अशा परिस्थितीमध्ये Raj Thackeray आणि Uddhav Thackeray एकत्र येतात, नव्हे मराठी अस्मितेने त्यांना दोघांना एकत्र आणलेलं आहे. हे जे मी म्हणतोय हे खरं सत्य आहे. आता ते पुढे एकत्र राहतील राजकारणामध्ये की नाही राहतील हा भाग वेगळा. पण आता इथे एक मी बोर्ड तुम्हाला दाखवतो. म्हणजे काल एक प्रकार घडला, सुशील केडिया नावाचे गुजराती गृहस्थ आहेत, शेअर मार्केटचं काम करतात, मोठे जाणकार आहेत, पण ते असं म्हणतात की मी मराठी बोलणार नाही, मी ऐकणार पण नाही, बोलणार पण नाही, मला काही गरज नाही. पण एक मराठी माणसाच्या मेळाव्यामध्ये एक गुजराती माणूस इथे आलेला आहे, तो काय म्हणतोय, त्याच्या हातात काय बोर्ड आहे बघा, मी कट्टर हिंदू आहे, मी गुजराती आहे, Maharashtra त मराठी भाषेचा सन्मान ठेवावाच लागणार. आता मला सांगा की हे गुजराती आहे, तुम्ही गुजराती आहात, काय नाव?
गुजराती आहे मी. माझं नाव महेंद्र भानुशाली आहे.
महेंद्र भानुशाली. काय व्यवसाय करता?
माझा वाशी मार्केटला कडधान्याचा कामकाज आहे, ब्रोकरेजचा कामकाज आहे.
वाशी मार्केटला कामकाज आहे. आता सुशील केडिया सुद्धा गुजराती आहे, ते म्हणतात मी काय मराठी बोलणार नाही, तुम्ही तर बोर्ड घेऊन उभे आहात, म्हणजे दोन गुजरात्यामध्ये ही भूमिका कशी?
बघा, या Maharashtra नी, माझी पिढी ना पिढी या Maharashtra त राहते, या Maharashtra नी मान सन्मान प्रेम सगळं काय दिलेलं आहे. मग या Maharashtra मध्ये मराठी भाषेचा अपमान का करायचा? मी मराठी बोलणार नाही हे सगळे कशाला सांगायचं? आणि तुम्ही जे केडियाचं नाव घेताय ना, तो केडिया नाही, तो एक किडा आहे, किडा. त्यांनी मराठी आणि गुजराती लोकांमध्ये वाद लावायचा प्रयत्न केलाय. <coughs> स्वतःला प्रोटेक्शन पाहिजे होता म्हणून त्यांनी हे नाटकं केलेले आहेत. पण मी तुमच्या माध्यमातून सांगतोय, केडिया, तुम्ही राजसाहेब ठाकरे यांच्या समोर बोट दाखवलाय, जे मराठी अस्मितेचा एक बिंदू आहे, मराठी भाषेसाठी लढतायत. आणि मी तुला सांगतोय, तू किती प्रोटेक्शन घे, तू ज्या पद्धतीने काम करतो ना, तुला थांबवण्यासाठी हा गुजराती ज्या दिवशी समोर आला तुझ्या कानाखाली वाजवणार, ही गोष्ट नक्की आहे. आणि जे भांडणं लावायचे प्रयत्न करतोय ते मी व्हायला देणार नाही.
आता मला सांगा की मराठीची सक्ती असली पाहिजे का?
बघा, मराठी तर या Maharashtra ची शान आहे. सक्ती कशाला असली पाहिजे? तुम्ही प्रेमाने बोललं पाहिजे. तुम्ही या राज्यात राहताय, दुसऱ्या राज्यातून तिथं काय भेटलं नाही म्हणून आपण कामधंदा करायला इथं आलो, तर मराठी भाषा बोललीच पाहिजे ना. त्याच्यासाठी सक्तीचा काय गरज आहे? तुम्ही बोला मराठी भाषा, प्रेमाने बोला.
आता तो हे गुजराती, आता हे उत्तर भारतीय आहेत. जय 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 रामजी की
जय रामजी की आणि जय Maharashtra.
जय.
कसं आहे तुम्ही, काय चाललंय?
अरे एकदम मजेत आहे, पण काही उत्तर भारतीय असं म्हणतात की आम्ही मराठी बोलणार नाही.
जे उत्तर भारतीय असं म्हणतात त्यांच्यासाठी आम्ही मराठीची पाठशाला सुरू केली आहे. त्यांना मराठी शिकवायची जिम्मेदारी आनंद दुबेंनी घेतली आहे. ज्यांना नाही येत आहे आमच्याशी संपर्क करा. पण मराठी खूप छान लँग्वेज आहे, बोलायला पाहिजे. झुणका भाकर खा, इतक्या उसल मिसल घ्या. हे maharashtra आणि हे मराठी संस्कृती एकदम चांगली आहे.
पण मारहाण केली पाहिजे का? मारहाण होते, मारहाण करणे काय बरोबर नाही ना, कोणी बोललं नाही तर.
अरे मराठी बोलला ना म्हणजे जे मराठी बोलत नाही ना त्यांच्या विवेक बुद्धीला मला तरस आहे. अरे इतकी चांगली भाषा आहे, बोला ना राव, आम्ही बोलतोय, तुम्ही बोलताय, सगळ्यांना बोला ना. हे आमची महाराष्ट्रीय अस्मिता आहे, तुम्हाला बोलावे लागेल. जर तुम्ही प्रेमाने बोलले चांगली आहे, नाही ठीक आहे, तुम्हाला आम्ही पाठशाला सुरू केली आहे, त्याच्यामध्ये तुमच्या शिक्षण घेऊ आम्ही.
चला ठीक आहे. जयंत पाटील, पाटील साहेब जय maharashtra.
काय म्हणतोस?
पण आता मला सांगा की हा मराठी माणूस जे एकवटला आहे याचं कारण काय नेमकं?
नाही झाल्या. जेव्हा ही भूमिका स्वातंत्र्यानंतर जेव्हा संयुक्त maharashtra समिती झाली होती आणि त्यावेळेला जे वातावरण maharashtraत होतं त्या पद्धतीचं वातावरण आता आम्हाला दिसतंय. आणि मराठी ही भाषा जी आहे ती भाषा कोणत्याही प्रती आहे त्यांनी ती प्रबल झाली पाहिजे, भक्कम झाली पाहिजे आणि त्याच्यासाठी ती हटवण्याची आणि तिचं महत्व कमी करण्याची जी भूमिका सांप्रतचे राज्यकर्ते घेत आहेत त्याला आमचा विरोध आहे.
चला, अजित नवले माझ्यासोबत आहेत, शेतकऱ्यांचे नेते आहेत. आता हा जो मुद्दा सुरू आहे हिंदी आणि मराठीचा, याच्यामध्ये काय नेमकं म्हणजे पुढे काय होणार? मराठी माणूस एकत्र राहील का? हे सगळं ठीक आहे, आता एकत्र राहतील.
संयुक्त maharashtraपासून अशा प्रकारे जेव्हा जेव्हा हल्ला झाला, मराठी माणूस एकत्र आला, राजकीय पक्षाच्या सगळे बंधनं सोडून एकत्र आला. आज आम्ही मार्क्सवादी कम्युनिस्ट पक्ष, शेकाप, डावे पक्ष सुद्धा मराठी माणसाच्या बरोबर उभे राहिलेलो आहे. संयुक्त maharashtraच्या लढ्यात पण अशाच प्रकारे आम्ही अग्रस्थानी होतो. मला खात्री आहे की भावी काळात सुद्धा हिंदी सक्तीच्या विरोधात आणि एकारलेपणाच्या विरोधात, द्वेषाधारित राजकारणाच्या विरोधात मराठी माणूस एकत्र येईल, मराठी माणूस एकत्र राहील आणि पुढे आम्ही सगळे जाऊ.
चला, सकपाळ साहेब माझ्यासोबत आहेत. मराठी 20 वर्षानंतर एकत्र येतात, Raj Thackeray आणि Uddhav Thackeray, काय भावना आहे?
20 वर्षांना, 19 वर्षांना, 19 वर्षांनी एकत्र यायचं चांगली गोष्ट आहे, चांगली गोष्ट आहे.
पण आता हे पुढे एकत्र राहतील का?
तो त्यांचा प्रश्न आहे. आज मराठी माणूस म्हणून maharashtraत कोण एकत्र आला?
आज मराठी माणूस एकत्र आहे.
हा आज एकत्र आहे एका हिंदी ह्या विषयावर, कळलं की नाही? आता पुढे त्यांचा भाग आहे, ते ठरवतील.
आता हे वातावरण पहा, म्हणजे आज मराठी माणूस एकत्र आहे, Raj Thackeray Uddhav Thackeray एकत्र येतील की नाही येतील हा जरी मुद्दा वेगळा असला तरी आता विकास महाडिक पत्रकार आहे, तर विकास महाडिक अनेक वृत्तांकन करत असतो, राजकीय पत्रकार आहे. <clears throat> विकास, आता हे जे वातावरण आहे, काही जण म्हणतात की संयुक्त maharashtraनंतरचं हे वातावरण आहे, खरंच असं आहे का की फक्त एवढा फुगा आहे, म्हणजे आता थोडंसं गडबड झाली म्हणून एकत्र आली आणि पुन्हा मराठी माणूस माणसामध्ये फाटाफूट होईल?
नाही नाही, संयुक्त maharashtraच्या चळवळीशी या वातावरणाची तुलना करता येणार नाही. संयुक्त maharashtra चळवळीच्या संपूर्ण ह्याची
हा, हा.
संयुक्त maharashtra चळवळीशी या वातावरणाशी तुलना करता येणार नाही. हे वातावरण क्षणिक आहे, शाश्वत नाहीये.
ठीक आहे. तर आता अविनाश जाधव आहे ना, खूप चर्चेमध्ये आहे. अविनाश जाधव म्हणजे अविनाश जाधव सरळ हातच उचलतात, हात उचलणं चुकीचं आहे. पण आता हे काय एवढी वेळ काय येते, ही वेळ काय येते? आणि मग हा
खरं तर याची सुरुवात तुम्ही करावी, तुम्ही मराठी आहात.
मी करतो ना, पण मला जबरदस्ती नाही करू शकत, मी कायदा पाळणार माणूस.
मी पेढा
पण अविनाश मला हे
आनंदाने पेढा खाताना पण जर कायदा पाळावा लागत असेल तर मग आपण मोगलाईकडे चाललोय. आमचा आनंद आहे आणि असं म्हणतात की आनंदामध्ये ची सुरुवात ही गोडनी केली जाते, म्हणून आम्ही तुम्हाला तो पेढा मिळवला. हा बळजबरीचा पेढा नाही, हा आनंदाचा पेढा आहे.
पण अविनाश हा सगळा आनंद आहे. म्हणजे दोन भाऊ एकत्र येतील की नाही येतील हा मुद्दा वेगळा, पण मराठी माणूस मात्र एकत्र आला, याला सहमत आहात तुम्ही?
नक्कीच जे maharashtraतल्या जनतेची जी भावना होती, इच्छा होती, आज मला वाटते त्याची सुरुवात आहे. आणि maharashtraच्या भल्याकरता, Mumbai माणसाच्या, Mumbaiच्या भल्याकरता, मराठी माणसाच्या स्वाभिमानाकरता ठाकरे ब्रँड हा अव्याहतपणे आजपर्यंत चालत आला. यापुढे देखील ते एकत्रपणे maharashtra.
ठाकरे बँडमध्ये फाटाफूट होती ना, त्याच्यामुळे 20 वर्ष Mumbaiचं आणि Maharashtraचं नुकसान झालं असं लोक म्हणतात.
बघा, नेहमी आपण चांगली सुरुवात करत असताना शुभ बोलूया. त्यामुळे मागे काय झालं हे विसरून एक लक्षात ठेवा, पाण्यावर काठी मारली तरी पाणी दुभंगत नाही. पाणी तरंग उठतात परंतु ते पाणी पुन्हा एकत्र येते आणि हे रक्ताचं नातं आहे.
बिलकुल. अजय चौधरी कट्टर Uddhav ठाकरेंचे काय शिवसैनिक आहेत आणि अविनाश जाधव राज ठाकरेंचे शिवसैनिक आहेत. आता हे मनसे म्हणजे मनसेचे, मग मनसे आणि raj thackeray एकच आहे ना.
मनसैनिक हो, आपण मनसैनिक म्हटलं, तुम्ही शिवसैनिक म्हटलं
पण सगळ्यात महत्वाचा मराठी माणूस एकत्र झाला आहे. raj thackeray आणि Uddhav Thackeray एकत्र झाले कारण ठाकरे ब्रँड आहे. बाळासाहेब ठाकरेंनी या मराठी माणसाची अस्मिता फुलवली. 1960च्या दरम्यान हटाव बजाव पुंगी हटाव लुंगी अशा प्रकारचं आंदोलन होतं. आता हे आंदोलन हटाव उत्तर भारतीय असं होईल की नाही होईल मला माहित नाही, पण अविनाश हा खरा पेढा मला देण्यापेक्षा अजय चौधरींनी दिला पाहिजे, कारण मराठी हा म्हणजे दोन भावांच्या कार्यकर्त्यांमध्ये जरी विश्वास असला तरी एका मुद्द्यासाठी एकत्र आहे.
का नाही द्यायचं? आमचे बंधू आहेत, आम्ही त्यांना देणार, तुम्ही आनंदाने खावा.
आता अविनाश, मी फिरतो, मी पत्रकार म्हणून काम करतो, खरंच मराठी माणसाला दोन भाऊ एकत्र यावे, ठीक आहे, तुमचे हे वेदा. चौधरी साहेब तुम्ही जाऊ नका, जाऊ नका, जाऊ जाऊ, मला लोकांपुढे हे दोन भाऊ एकत्र यावे आणि मराठी टिकावी अशी भावना आहे, याच्यासाठी ठीक आहे दोन भाऊ विचार करतील, पण तुमच्या कार्यकर्त्यांना काय वाटतंय?
जी मराठी माणसाची इच्छा आहे, जी Maharashtraची इच्छा आहे, ती आमची पण इच्छा आहे. आणि मला असं वाटतं की ह्या वेळेला दोन्ही भाऊ Maharashtraला नाराज करणार नाहीत. Maharashtraला जे प्रेरित आहे ती गोष्ट यावेळेला Maharashtraत घडेल.
म्हणजे maharashtra करेल यावेळेला
का नाही करणार?
करेल, तुम्ही किती प्रयत्न करणार? चला मला सांगा.
यात प्रयत्न काय करायचे? ही
आता हे दोघेही म्हणतात की आता
मनातली इच्छा आहे, मनातली.
एकत्र येतोय. चला अविनाश जाधवने म्हटलं एकत्र येतोय. आता ही भावना जी आहे ती खूप महत्वाची आहे आणि आता वातावरण बघतोय आणि हे सगळे जे कार्यकर्ते या ठिकाणी आलेले आहेत, आता ही जी गर्दी आहे, आपण आतमध्ये जाऊया. थोडा पाऊस पडतोय आणि या पावसामध्ये सुद्धा आम्ही मराठी माणसाच्या ज्या प्रतिक्रिया आहेत ते घेण्याचा मी प्रयत्न करतोय. खरं म्हणजे ही जी मराठी माणसाची एकजूट आहे ती अत्यंत महत्वाची मानली जाते. याचं कारण असं आहे की अनेक वर्षानंतर जे मराठी माणसाला हवं होतं, प्रत्येक निवडणुका येतात, निवडणुका येत असताना Raj Thackeray आणि Uddhav Thackeray हे एकत्र झाले पाहिजे अशा प्रकारची भावना निर्माण केली जाते. प्रत्येक मराठी माणसाला असं वाटतं आणि अनेक राजकीय कार्यकर्त्यांना असं वाटतं की हे सगळे भाऊ एकत्र आले पाहिजे. ही गर्दी आपण पाहतोय. आणि मगाशी विकासचा मुद्दा राहिला. विकास या ठिकाणी मला हे सांगा की सगळ्यात महत्वाचं की आता अजय चौधरी, अविनाश जाधव एकमेकांचे कट्टर म्हणजे पक्षाचे, आता ही एकजूट टिकवण्यासाठी या दोन्ही पक्षाच्या कार्यकर्त्यांवर जबाबदारी आहे की नेत्यांवर आहे?
नाही, नेत्यांवरच ही जबाबदारी आहे. नेते जसा मेसेज देतात तशाच पद्धतीने पुढे कार्यकर्ते वागत असतात आणि स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका ऑक्टोबर नोव्हेंबर पर्यंत होतील, ऑक्टोबर नोव्हेंबर तोपर्यंत हे सगळं वातावरण काय आहे, कसं आहे, कारण हा क्षणिक, मी मगाशी म्हटल्याप्रमाणे हा एका हिंदी सक्तीच्या विरोधात जो निर्णय रद्द झाला त्याच्या विरोधात जो काही विजयोत्सव साजरा केला, म्हणजे त्यांचा विजय झाला, परंतु फडणवीस सरकारने अजूनही समिती नेमून हा विषय जिवंत ठेवलेला आहे, तो विषय संपलेला नाही. तर हा विषय कधी सरकारच्या बाजूने उचलला जाईल सांगता येत नाही, परंतु तूर्त विजयोत्सव साजरा करण्यासाठी हे एकत्र आलेले आहेत.
पण विकास एक महत्वाचं, मला एक वाक्य या सगळ्या परिस्थितीमध्ये महत्वाचं वाटतं. Uddhav Thackeray असं म्हणते की आम्ही दोन भाऊ एकत्र येऊ नये, मराठी माणूस एकत्र येऊ नये म्हणून काही लोक प्रयत्न करतात. थेट इशारा त्यांचा भाजपकडे होता. हे खरं वाटतं?
नाही, हे खरं आहे, ती राजकीय खेळी आहे भाजपची. भाजपची एक खेळी असते की बाबा मराठी माणूस एकत्र येऊ नये, जेणेकरून अमराठी मतदान जे आहे ते एक गट्टा भाजपकडे वळवलं जाईल. आता ही राजकीय खेळी प्रत्येक पक्ष खेळत असतो आणि हे अशा पद्धतीचं जर एकत्र आले तरी भाजपचा फायदा होणार आहे, कारण महाविकास आघाडीमध्ये फूट पडणार आहे आणि एकत्र आले नाही तरी त्यांचा भाजप हा एकत्र म्हणजे महाविकास आघाडीमध्ये जर हे Raj Thackeray Uddhav ठाकरे भाजपमधून म्हणजे ह्याच्यामधून महाविकास आघाडीमधून बाहेर पडले आणि राज आणि Uddhav एकत्र आले तर महाविकास आघाडी आणि काँग्रेसने म्हटलेलं आहेच की खालच्या स्थानिक ज्या निवडणुका आहेत त्या आम्ही एकत्र लढणार नाहीत.
महाविकास आघाडीमध्ये म्हणजे फूट ठाकरे आले तर तिकडे congress नाराज होईल.
प्रत्येक आपल्या नेत्याला आपल्या कार्यकर्त्यांना तिकीट द्यायचं आहे, त्यामुळे हे सगळे पक्ष एकत्र किती लढतील हा मोठा विषय आहे. त्यामुळे
आता मी तुम्हाला थांबवतो. आता हे सगळे सामान्य कार्यकर्त्यांनी येथील दोन भाऊ एकत्र येतील.
मराठी भाऊ हे फक्त एक कारण आहेत, पण ही मराठी माणसाची एकी आहे. कारण इतर जे भाजप शासित जे पक्ष आहेत ते मराठीच्या मुळावर आणि maharashtraच्या मुळावर उठलेले आहेत आणि ते अशा प्रकारचं नीच राजकारण या maharashtraमध्ये खेळत आहेत. एका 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 साईडला ते हिंदी लोकांना, हिंदी भाषिकांना महत्व देऊन त्यांची बाजू सावरून त्यांच्याकडून वादग्रस्त विधानं करून ते लोक हिंदी भाषिकांना एक करून आपल्या बाजूला करण्याचा प्रयत्न करत आहेत आणि काही ठिकाणी ते जय गुजरात म्हणून गुजराती लोकांना एकत्रित करण्याचा प्रयत्न करत आहेत आणि मराठी माणसाला एकत्रित या Mumbai मध्ये पाडण्याचं काम हे भाजप सरकार करत आहेत आणि त्यांचे काही लोक या ठिकाणी विचार त्यांच्या पद्धतीने या ठिकाणी येऊन मांडत आहेत आणि लोक
अमेय खोपकर माझ्यासोबत आहे.
प्रयत्न करत नाहीत. न्यूज मंडळी सुद्धा.
चला चला चला, आता अमेय खोपकर, खूप शांतपणे पाऊस पडतोय. अमेय, काय म्हणजे मराठी माणूस खरंच एकत्र आलाय?
100% आज तुम्ही बघत असाल तर आज जी का तुम्हाला गर्दी दिसते, जर का पाऊस नसता तर शिवतीर्थ मैदान कमी पडलं असतं. पण आज मराठी माणसाचा विजय, जी काय हिंदी भाषा सक्तीच्या विरोधात जे आंदोलन झालं त्याच्यावर जो काय मराठी माणूस एकवटला त्याच्या विरोधातलं जे आंदोलन झालं त्याचा आज विजय उत्सव साजरा करण्यासाठी सगळे मराठी माणसं आज एकत्र झालेली आहेत.
आता सुशील केडियासारखी जी माणसं आहेत ते म्हणतात की आम्ही बोलणारच नाही.
अहो, यांच्या कानाखाली आवाजच निघाला पाहिजे हो. आणि कसं होतं, या अशा कार्यक्रमाच्या 2 दिवस आधी असे विषय काढून उगाचच पब्लिसिटी घ्यायची, पण यांना maharashtra सैनिक योग्य वेळी योग्य जागा दाखवेल.
आता हे मराठी माणूस एकत्र झालेला आहे, पण खरी लढाई तर निवडणुकांची आहे. निवडणुकीत एकजूट ठरली, जर सत्ता आली तरच मराठी अस्मिता जिंकेल. त्याच्यासाठी काय करायचं?
असं काही नाहीये. शेवटी maharashtra नवनिर्माण सेना हा पक्ष हा आदेशावर चालतो. Raj Thackeray साहेब देतील तो आदेश आम्ही मान्य करणारे maharashtra सैनिक आहोत. राजसाहेब देतील तो आदेश.
साहेब आता जरा Uddhav Thackerayची जुळून घ्या असं म्हणणार, असा आग्रह धरणार म्हणजे तुम्ही कार्यकर्ते.
maharashtra सैनिक Raj Thackeray साहेब देतील तो आदेश पाळणार आहे. त्यामुळे मी काय बोलतो याला जास्ती महत्व नाहीये.
खूप खूप धन्यवाद. अमेय खोपकर, Raj Thackeray यांचे खंदे समर्थक, मनसेची बाजू मानणारे हे जे हे आहेत. आता या सगळ्या भूमिकांमध्ये जे कार्यकर्ते म्हणण्यापेक्षा कार्यकर्ते एकत्रच आहेत, कार्यकर्त्यांना आदेश लागतो, मराठी माणूस एकत्र आहे. पण आता हे दोन भाऊ एकत्र आल्याशिवाय काय पुढे जाणार नाही. म्हणजे मराठी माणसाचा लढा जो आहे तो अधुरा राहील की काय अशी लोकांना म्हणजे अशी अनेकांना भीती आहे. पण तुर्तास तरी हे दोन भाऊ एकत्र आलेले आहेत आणि म्हणूनच हे सगळं महत्वाचं. आता इथे तुम्ही काय नाव तुमचं?
नितीन पाटील.
जी कुठून आलात?
मी अंबरनाथ.
आता मला सांगा, कुठल्या पक्षाचं काम करता?
मी मनसे.
मनसेचं काम करता. आता मराठी माणसाचा लढा हा सुरू आहे, याचा श्रेय कुणाला, मनसेला आहे की Uddhav Thackeray नाही? आता श्रेयवादाची लढाई सुरू होईल असं जाणकार म्हणतात.
याचं श्रेय ठाकरे ब्रँडला आहे.
ठाकरे ब्रँडला. पण ठाकरे ब्रँड तर 19 वर्षापासून वेगळा होता, हे दोन भाऊ वेगळे होते,
मराठीसाठी एकत्र आलेले आहेत आणि मराठी असं इकडे कुठे वाटतंय की आपल्या मराठी माणसांना अनसेक्युअर झालेले आहेत, त्यावेळेला हे सगळ्या गोष्टी घडलेल्या आहेत आणि जे घडल्या त्या चांगल्या मराठी माणसासाठी चांगल्याच घडलेल्या आहेत.
चांगले घडलेले आहे. आता हे दोन भाऊ पुढे एकत्र गेले पाहिजे की आपला आपला पक्ष जो आहे तो टिकून मराठीसाठी लढला पाहिजे?
माझ्या मते तरी दोन्ही भावांनी एकत्र येऊन पुढे करायला पाहिजे, मराठी माणसासाठी एकत्र यायला पाहिजे.
मराठी माणसासाठी हे दोन भाऊ जे आहेत ते एकत्र यायला पाहिजे असं या सगळ्या कार्यकर्त्यांचं म्हणणं आहे. खरं म्हणजे या ठिकाणी आलेला मनसैनिक असो किंवा शिवसैनिक असो, हा कुठल्या पक्षाचा नाहीये, पण कुठल्या पक्षाचा नसला तरी त्याला असं वाटतं की मराठी माणसाचा एक पक्ष असावा. मध्यंतरी Raj Thackeray यांनी एक विधान केलं होतं, ते विधान अत्यंत महत्वाचं होतं की maharashtra हितासाठी पक्ष आणि हे सगळं जे आहे ते खूप <clears throat> छोटं आहे. म्हणजे <clears throat> जर maharashtraचं हित असेल, मराठी अस्मिता असेल तर त्यासाठी आम्ही <clears throat> पक्षभेद सोडून सगळे एकत्र येऊ आणि त्याचं चित्र इथं पाहायला मिळतं वरळीच्या डोममध्ये. <clears throat> पण एकत्र येणं, त्या संदर्भातलं बोलणं आणि प्रत्यक्षात एकत्रितपणे संकटांना किंवा शत्रू म्हणजे मराठीच्या शत्रूच्या विरोधात उभं राहणं, ही दोन तीन भूमिका असू शकतात. या वरळीच्या डोममध्ये आपण पाहू शकतो की कार्यकर्ते जे आहेत ते मोठ्या प्रमाणावर या ठिकाणी आलेले आहेत आणि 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 या सगळ्या कार्यकर्त्यांच्या गराड्यामध्ये मी प्रत्येकाला जाऊन विचारणार आहे की नेमकी त्यांची भूमिका काय आहे, कारण 1960 नंतरचा हा लढा जो आहे तो अत्यंत गंभीरपणे घेतला गेलेला आहे. मराठी भाषेसाठी अनेक वेळा आंदोलनं झाली आहेत, मराठी बोलावं म्हणून सक्ती जी आहे ती राहावी, हिंदीचा विरोध म्हणून या सर्वांनी एकत्रितपणे लढा दिला आणि राज्य सरकारला, maharashtra सरकारला जो हिंदी लागू करण्याचा GR जो आहे तो मागे घ्यावा लागला. आणि या सगळ्या परिस्थितीमध्ये हा मेळावा जो होतो तो अत्यंत महत्त्वाचा मेळावा मानला जाईल, कारण याच मेळाव्यामुळे जी मराठी माणसामध्ये ऊर्जा आलेली आहे, याच मेळाव्यामुळे जी मराठी माणसाला असं वाटतं की आता मराठी एकवटलेला आहे आणि आता उत्तर भारतीयांची जी मुजोरी आहे किंवा उत्तर भारतीयांची जी दादागिरी आहे ती मात्र कमी कमी केली जाणार आहे. आपण पाहू शकतो की या ठिकाणी मोठ्या प्रमाणावर कार्यकर्ते जे आहेत ते आलेले आहेत आणि मराठी माणसाला आवाहन केलं होतं, पक्ष सोडून या, पक्षभेद सोडून या, झेंडा बाजूला ठेवून या आणि या मेळाव्यामध्ये सहभागी राहा. जे कलाकार असतील, कलावंत असतील, पत्रकार असतील, साहित्यिक असतील, सामान्य मराठी माणूस असेल, त्याला आव्हान करण्यात आलं होतं. आता एक आपण बॅनर इथे पाहूया, आवाज मराठीचा हिंदू म्हणून अंगावर आला तर हिंदू म्हणून उत्तर देऊ आणि मराठी म्हणून अंगावर आला तर मराठी म्हणून उत्तर देऊ. आता कोणताही झेंडा नाही, फक्त मराठीचाच अजेंडा.
हे वाक्य जे आहे ते अत्यंत महत्वाचं आणि याच वाक्यामुळे किंवा याच विधानामुळे मराठी माणसाला असं वाटतंय की आम्ही जर एकत्र झालो तर मराठी टिकेल, नाहीतर सुशील केडियासारखी जी माणसं आहेत ती म्हणतात की आम्ही मराठी बोलणार नाही आणि अशांना उत्तर कसं द्यायचं, तर ते हिंसेने द्यायचं की कायद्याने द्यायचं, हाही विचार या एकत्रित झालेल्या मराठी माणसाला करावा लागला. कारण वारंवार हिंसा करून अनेक केसेस कार्यकर्त्यांना होतात आणि हे कार्यकर्त्यांची जी केसेस आहेत ती त्याच्या करिअरसाठी नुकसानीची ठेवू शकतात. पण फक्त मराठी एकत्र आला म्हणून मराठी अस्मिता टिकून राहील असं नाही, ती प्रत्यक्षात लढावी लागेल, प्रत्यक्षात राजकारणामध्ये लढावी लागेल. आणि आणखी एक बॅनर मी तुम्हाला दाखवतो. हा बॅनर आहे आवाज मराठीचा. या राज्यातील मराठी माणसासाठी, हिंदूसाठी जे करायचं आहे ते आपण करणारच आहोत, ते आपलं स्वप्न आहे. कोणताही झेंडा नाही, फक्त मराठीचा अजेंडा. शिवसेनेचे जे नेते आहेत, संजय राऊत पासून, अनिल परब यांच्यापासून, वरुण देसाई पासून किंवा मनसेचे जे नेते आहेत म्हणजे संदीप देशपांडे असतील, अविनाश अभ्यंकर असतील, बाळा नांदगावकर असतील, या सर्वांनी या सगळ्या मेळाव्याच्या तयारीसाठी मेहनत घेतलेली आहे आणि प्रत्येकाचा प्रोटोकॉल जो आहे, प्रत्येकाचा सन्मान राखला जाईल अशा प्रकारची भूमिका घेऊन या सगळ्या मेळाव्याची आखणी केलेली आहे. आतमध्ये थोडंसं आपण जाऊया आणि आतमध्ये काय चित्र आहे हे बी दाखवण्याचा आपण प्रयत्न करूया. आता हा आतमध्ये आता मेळाव्याला थोड्या वेळात सुरुवात होईल आणि ही सुरुवात जी आहे ती आपण पाहतोय. हे ते व्यासपीठ आहे, म्हणजे संयुक्त maharashtraच्या चळवळीनंतर एकत्रितपणे मराठीसाठी लढण्यात आलेल्या लढ्याचं ही पहिली सभा म्हणावी लागेल की मराठीच्या अस्मितेसाठी 1960 नंतरची ही पहिली सभा आपण पाहतोय. आणि आवाज मराठीचा, आवाज मराठीचा एवढंच तिथे लिहिलेलं आहे आणि हा स्टेज आहे आणि या बाजूला आपण पाहू शकतो या वरळीच्या सभागृहामध्ये वरळीचं सभागृह खचाखच भरलेलं आहे आणि 5 तारखेला हिंदीच्या सक्ती विरोधात जो मोर्चा काढण्यात येणार होता त्याचं रूपांतर आता विजय मेळावा म्हणून करण्यात आलेलं आहे. कार्टून जे आहेत म्हणजे बाळासाहेब ठाकरेंनी मराठीसाठी जेव्हा लढा उभारला तेव्हा मार्मिक या साप्ताहिकाचा अत्यंत महत्वाचा सहभाग होता आणि मार्मिकमुळे मराठी माणूस जागृत झाला. महाराष्ट्रामधील जे कार्टून बाळासाहेब ठाकरे काढायचे त्या कार्टूनमुळे जो मराठी चेतना जी आहे ती पेटली गेली. आता ह्या सगळ्या महिला ज्या आहेत या ठिकाणी पोहोचलेल्या आहेत, महिलांचा सहभागही दिसतोय. शिवसेनेच्या आघाडीमध्ये महिला म्हणजे shivsena वाढली ती महिला आघाडीमुळे वाढली आणि हे सगळे जे कार्यकर्ते आहेत या ठिकाणी <clears throat> तय्या आता मला सांगा की हा मेळावा जरूर होतोय, पण सगळ्यात महत्वाचा पुढची लढाई काय असेल?
पुढची लढाई आता बघू. आता लढाई तर झालेली आहे. आता जर विरोधकांनी काय याच्यावर तर पलटी मारली तर त्यांना त्याच शब्दात उत्तर भेटेल. कारण का जो त्यांनी ती समिती नेमला, जाधव समिती, जर त्या समितीचं काय काम राहिलेलं नाही. ह्यांनी हिंदी सक्ती कॅन्सल केलेली आहे ना, मग ती समिती पाहिजे कशाला? जर यांनी घातपात केला, दगाफटका केला तर यांना त्याच शब्दात उत्तर भेटेल.
चला ठीक आहे, आपण थोडंसं बाहेर जाऊया, कारण बाहेर आणखी काही कार्यकर्ते आहेत, ते त्यांच्याशी बोलण्याचा प्रयत्न करूया. मी तुम्हाला पुन्हा भेटणार आहे, मी तुम्हाला पुन्हा भेटणार आहे. या मराठीच्या लढ्यामध्ये जे एकत्रित झाले होते, हे एकत्रित झालेले शिवसैनिक पुढची दिशा जी आहे ती कशा प्रकारे ठरवणार आहेत, पुढचा लढा कसा असणार आहे याविषयी मी तुम्हाला अपडेट देत राहणार आहे. मी इथेच थांबतो. Video journalist Kamesh Vilas Athawale, news state Maharashtra.